shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचे व्रत हे केले जाते आणि आषाढ महिन्यामध्ये चौदा जुलै म्हणजेच सोमवारी आली आहे संकष्टी चतुर्थी. प्रथमेश गणपती हा सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहे. संकटातून मार्ग दाखवणारा आणि अपार कृपा करणारा बाप्पा भाविकांच्या हाकेला धावून जाणारा आहे. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. गणेश व्रतामध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्टी चतुर्थी व्रत करणाऱ्या व्यक्तीला भगवान गणेश सर्व संकटातून बाहेर काढतात. संतती, विवाह, विद्यार्जन, करिअरमध्ये दोष असतील तर भगवान श्री गणेशाच्या कृपेने सर्व दोष दूर होतील. चातुर्मासातील येणारी ही पहिली संकष्टी अतिशय महत्त्वाची मानली जाते. या संकष्टीला चार शुभयोग तयार होत आहेत. आयुष्यमान योग आणि सौभाग्य योग, याशिवाय धनिष्ठ आणि शताभिष नक्षत्र आहेत. संकष्टी चतुर्थीचं व्रत माता आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होण्याकरता, त्याचबरोबर त्यांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट, विघ्न, दोष दूर करण्याकरता देखील करते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गणपती बाप्पांच्या कपाळावर लावा ही एक वस्तू. ही वस्तू लावल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण गणपती बाप्पाच्या कृपेने आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम ग गणपतये नमः लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्त हा पहाटे चार वाजून अकरा मिनिटापासून ते चार वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत असणार आहे आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. आता जर तुमच्याकडे गणपती बाप्पांचा फोटो असेल तर त्यांना स्वच्छ पुसून घ्या. मूर्ती असेल तर आपल्याला एका तामणामध्ये घ्यायचं आणि गणपती बाप्पांवर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृतने अभिषेक हा करायचा आहे. आता जेव्हा तुम्ही जलाभिषेक करणार आहे तेव्हा तुम्हाला जर गणपती अथर्व शीर्षम येत असेल तर एकवीस वेळा आपल्याला आवर्तन करायची आहेत. आता तुम्हाला गणपती अथर्व शीर्षम येत नसेल तर तुम्ही ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. आता गणपती बाप्पांच्या मूर्तीला पुन्हा आपल्याला स्थानावर ठेवायचं, त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्याचबरोबर त्यांना लाल जास्वंदीचं फूल अतिशय प्रिय ते अर्पण करायचे आणि आवर्जून आपल्याला गणपती बाप्पांना एकवीस दुर्वांची जुडी ही अर्पण करायची आहे. ही जुडी अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि बुद्धी प्रदान करतात. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पांची पूजा पूर्ण होत नाही आणि पूजेचे पुण्यही आपल्याला प्राप्त होत नाही. तसेच गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य दाखवा. तुम्ही मोदक बनवू शकता किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरीही चालणार आहे. दिवसभर आपल्याला व्रत हे ठेवायचं आणि संध्याकाळी आपल्याला म्हणजे जेव्हा चंद्रोदय होईल ते आपल्याला चंद्राला जल अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. आणि त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. जर तुम्ही चंद्राची पूजा नाही केली तर तुमचं व्रत हे पूर्ण मानलं जाणार नाही. आता हा उपाय कधी करायचा तर हा उपाय पण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. हा उपाय कोणी करायचा तर घरातल्या प्रत्येक सदस्याने, म्हणजे अगदी लहानातल्या लहानपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येकाने हा उपाय जो आहे तो करायचा आहे. गणेश पुराणातील कथेनुसार गणपती बाप्पांनी सिंदूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि त्यानंतर गणपती बाप्पांनी त्याचे रक्त आपल्या अंगावर लावले. याच कारणामुळे गणपती बाप्पांना लाल शेंदूर हा अतिशय प्रिय आहे. कुंकू हे भारतीय संस्कृतीत शुभ आणि मंगल कार्यासाठी वापरले जाते. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आणि सुखकर्ता असल्याने त्यांना कुंकू अर्पण करणे शुभ मानले जाते. लाल रंग उत्साह, ऊर्जा आणि समृद्धी दर्शवितो. गणपती बाप्पांना लाल रंगाची फुले, वस्त्र आणि कुंकू अर्पण करणे शुभ मानले जाते. पूजेमध्ये नैवेद्य दाखवताना कुंकू देखील अर्पण केले जाते. हे गणपती बाप्पाला संतुष्ट करण्याचा एक मार्ग आहे. कुंकू हे शक्तीचे प्रतीक आहे. गणपती बाप्पाला कुंकू अर्पण केल्याने भक्ताला शक्ती आणि ऊर्जा मिळते. तसेच शेंदुराची उत्पत्ती ही महादेवांच्या तेजापासून झाली होती आणि गणपती बाप्पा हे महादेवांचे पुत्र आहेत, म्हणून गणपती बाप्पांना शेंदूर अर्पण करणं अतिशय शुभ मानलं जातं. तसेच गणपती बाप्पांना शेंदूर अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि आपल्याला सर्व कामामध्ये यश प्राप्त होतं. त्याचबरोबर ज्या मुला मुलींचे विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील त्यांनी आवर्जून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना शेंदूर अर्पण करावा. असं केल्यामुळे त्यांच्या त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये जे समस्या येत असतील त्या निश्चितच दूर होतील. त्याचबरोबर ज्या जोडप्यांना मूलबाळ होत नसेल त्यांनी जर शेंदूर अर्पण केला गणपती बाप्पांना तर त्यांना हुशार आणि निरोगी बाळ प्राप्त होण्याचं वरदान मिळतं. त्याचबरोबर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामाकरता घराबाहेर पडत असतील तर आवर्जून गणपती बाप्पांना शेंदूर अर्पण करा आणि मगच बाहेर जा. तुम्हाला निश्चितच सर्व कामांमध्ये यश हे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या कपाळावर जी वस्तू आपल्याला लावायची आहे ते म्हणजे शेंदूर. पण हे शेंदूर लावायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. आपल्याला एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडंसं शेंदूर घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं. त्यानंतर आपल्या उजव्या हाताचं करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात. याच बोटाने आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळावर शेंदूर हा लावायचा आहे. शेंदूर लावल्यानंतर त्यावर आपल्याला पाच अखंड अक्षदासुद्धा चिकटवायच्या आहेत. जेव्हा आपण गणपती बाप्पांच्या डोक्यावर शेंदूर लावणार आहे तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. गणपती बाप्पांना शेंदूर लावून झाल्यानंतर त्याच बोटाने लगेचच आपल्याला आपल्या स्वतःच्या कपाळावर सुद्धा शेंदूर हा लावून घ्यायचा आहे. जेव्हा आपण गणपती बाप्पांना शेंदूर लावतो त्याचबरोबर आपल्या मनातली इच्छा बोलतो तर त्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. हा उपाय आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला आवर्जून कवा करायला लावायचा आहे. गणपती बाप्पांच्या कपाळावर प्रत्येकाने शेंदुराचा टिळा हा प्रत्येक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी लावायचा आहे, कारण गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता आहेत. आणि जेव्हा आपण असा गणपती बाप्पांच्या डोक्यावर टिळा लावतात आणि त्याचबरोबर आपल्या मनातली इच्छा व्यक्त करतात त्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.